हे बघ, बाबूला पण अभ्यासवाली शाळा पाहिजे, तिला खेळायचं नाही, अभ्यास करायचा आहे. नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्हाला ब्लॉगच्या टायटलवरून कळालंच असेल की आजचा ब्लॉग कशावर आहे. तर आजचा व्हिडिओ हा आहे माझ्या लेकाचा शाळेचा पहिला दिवस आहे आणि आम्ही पहिला सनराजमध्ये होतो, म्हणजे कियान सनराजमध्ये जात होता. आमच्या इथे परेल विलेला जी शाळा आहे ती पण खूप सुंदर अशी शाळा आहे लहान मुलांसाठी, म्हणजे nursery, primary, play group, junior KG, senior KG असं CBSE बोर्डचा सर्व अभ्यासक्रम आहे तिथे शिकवला जातो. खूप चांगली शाळा आहे. जर आपल्या विभागातील कोणी मुलं असेल तर मी तुम्हाला प्रेफर करेन की तिथे तुम्ही आपल्या मुलाला त्या शाळेत ॲडमिशन घेऊ शकता. कसं आहे की तिथे जे वातावरण आहे स्कूलचं ते खूप खेळीमेळीचं आहे आणि तिथले टीचर्स पण खूप सपोर्टिव्ह आहेत. माझ्या कियानमध्ये पण खूप प्रगती झाली. 2 वर्ष माझा मुलगा तिथे होता. मुकनाथ मॅडम, हिना टीचर आणि प्रीती टीचर या मुलांकडून खूप चांगलं असं प्रिपरेशन करून घेतात. तर माझं अशी विनंती आहे किंवा माझी अशी सजेशन आहे की तुम्ही आपल्या पाल्याला तिथे सनराज अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तर चला, प्रेझेंट डेमध्ये आम्ही आता माझ्या कियानचं ॲडमिशन केलं आहे ते बालमोहन विद्यामंदिर दादरला, मुंबईतली एक नामांकित शाळा आहे. कसं आहे की मुलांची पायाभरणी झाल्यावर कुठेतरी आपल्या पालकांना स्टँड घ्यावा लागतो की आता आपल्या मुलाचं ॲडमिशन एका चांगल्या शाळेत व्हायला पाहिजे. त्या अर्थी आम्ही माझ्या मुलाचं म्हणजे कियानचं ॲडमिशन आम्ही घेतलं आहे ते बालमोहन विद्यामंदिरला आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे ज्युनियर KGचा. तर आता आम्ही त्याला चाललो आहे घेऊन. आजचा व्हिडिओ हा संपूर्ण याच्यावरच होणार आहे. व्हिडिओ थोडा छोटा असेल पण नेहमीप्रमाणे तुम्ही प्रेम द्याल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला भेटूया यांच्या तयारीकडे. यांची तयारी तुम्हाला दाखवतो, कसं शाळेचा ड्रेस वगैरे आहे ते, आणि शाळा पण दाखवतो त्याबरोबर. सगळे पॅरेंट्स आणि छोटी छोटी मुलं. पहिलाच दिवस, नवीन शाळा, थोडं ऑड वाटतंय पण सगळेजण आलेले आहेत. चेहऱ्यावर आनंद आहे. थोड्या वेळात बघूया या आनंदाचं रूपांतर रडण्यामध्ये होत आहे की आनंद कायम राहतोय तो मुलांच्या चेहऱ्यावर. खूप सारी मुलं आहेत बघा, लांब लांबपर्यंत आहेत. बघूया आता कसं काय ते. आमचा पण हिरो आता मस्ती करतोय, एकदा आतमध्ये गेल्यावर बघूया कसं वाटतं ते.
One hour later.
चला तुम्ही पहिले दोघांनी पुढे चला.
कसं वाटलं तुला शाळेत? मस्त वाटलं. काय दिलं टीचरनी? बलून आणि चॉकलेट दिलं. आणि खेळायला काय होतं? त्याच्यामध्येच दिलं खेळायला. <laughs> हे बाय, बाबूला पण अभ्यासवाली शाळा पाहिजे, तिला खेळायचं नाही, अभ्यास करायचा आहे. पप्पा आणि पोरगा येल्लो येल्लो. आणि आमच्या शाळेचा दिवस संपलाय आणि आता आम्ही आलोय, कुठे आलोय? स्टार मॉलला. काय खायला? फ्रँकी खायला नाही, फ्रेंच फ्राईज खायला आलोय आम्ही. आणि बर्गर आणि काय अजून तुला काय पाहिजे? सॉफ्टी. आणि आम्ही काय आता खाणार मस्तपैकी. आणि कियानच्या पहिला दिवस खूप छान होता म्हणून कियाननी आमच्याकडे डिमांड केली की स्टार मॉलला जायचं, म्हणून आम्ही आता स्टार मॉलला आलोय. मस्तपैकी खातो आणि कुठे जातो तिथून घरी. हां, अशा प्रकारे हा ब्लॉग आता संपतोय. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा बाय बाय आणि जय महाराष्ट्र.
माझ्या बाबाच्या चॅनलला
सबस्क्राईब करा,
शेअर, सबस्क्राईब करा.
हां, बस, बाय बाय.
Bye bye. See you tomorrow.